श्री गणेशाय नमः. श्रावण शुद्ध पंचमीला साजरी होणारी नागपंचमी ही नागांना समर्पित असून या दिवशी नागांची पूजा श्रद्धेने करावी. वेद आणि पुराणात नागाची उत्पत्ती कश्यप ऋषीपासून झाल्याचे मानले जाते. शास्त्रानुसार ब्रह्मा, विष्णू, महेश यांचे नागावर स्नेह दिसून येतो. पुराणात भगवान सूर्याच्या रथात बारा नागांचा उल्लेख आहे. भगवान श्रीकृष्णाने शेष नागावरील स्नेह कुणापासूनही लपलेले नाही. ब्रह्मदेवांनी नागांना वरदान दिले आणि नागपंचमीला त्यांची पूजा केली जाईल असे सांगितले. त्यामुळे नागपंचमी हा सण खूप महत्त्वाचा आहे. या सर्व देवतांचा नागाप्रती असलेला स्नेह पाहता कुंडलीतील सर्पदोष दूर करण्यासाठी नागपंचमी या तिथीची निवड केली जाते. यावर्षी एकोणतीस जुलै दोन हजार पंचवीस मंगळवार रोजी आपण नागपंचमी साजरी करणार आहोत. नागपंचमीला अनंत, वासुकी, शेष, पद्मनाभ, कंबल, शंखपाल, धृतराष्ट्र, तक्षक आणि कालिय हे नऊ नाग पृथ्वीवर येतात. नागपंचमीच्या दिवसापासून नागलोकाची सुरुवात होते. श्रावण मास भगवान शिवाला समर्पित आहे. भगवान शिवाने सर्पहार गळ्यात घातले आहे, त्यामुळे नागांची केलेली पूजा त्यांनाही प्रसन्न करते. नागपंचमीच्या दिवशी नऊ नाग देवतांची पूजा केली जाते. हिंदू धर्मात नऊ सर्प देवता आहेत. या सर्पदेवतांची पूजा केल्याने सर्पदंश, अकाली मृत्यू, भय, संपत्तीची हानी आणि दुःखापासून मुक्ती मिळते. नागदेवतेची पूजा केल्याने अपार सुखसमृद्धी संपत्ती मिळते. नागपंचमीच्या दिवशी उपवास करावा. ज्या व्यक्तींच्या कुंडलीत राहू केतू भारी आहे त्यांनी नागपंचमीच्या दिवशी नागदेवतेची आवर्जून पूजा करावी. या दिवशी दिंड, पातोळ्या, मोदक असे उकडीचे पदार्थ करावेत. नागपंचमीचा सण नागदेवतेची पूजा करण्यासाठी आहे. जिवंत सापाला कधीही दूध देऊ नये. शेतात नांगरणी, जमीन खोदणं अशी कामे करू नयेत. याशिवाय सुई धागा वापरणं देखील अशुभ मानले जाते. तसेच वृक्षतोड करू नये. या दिवशी काहीही चिरू कापू नये, तळू नये, चुलीवर गॅसवर तवा ठेवून काही भाजू नये. याची एक प्रचलित कथा आपण आज श्रवण पठण करणार आहोत. कहाणी नागपंचमीची शेतकऱ्याची. आटपाट नगर होतं. तिथे एक शेतकरी होता. त्याच्या शेतात एक नागाचं वारूळ होतं. श्रावण मास आला. नागपंचमीचा दिवस. शेतकरी आपल्या नित्याप्रमाणे नांगर घेऊन शेतात गेला. नांगरता नांगरता काय झाले, वारुळात जी नागाची नागकुळे होती त्यांना नांगराचा फाळ लागला व ती लवकरच मेली. काही वेळात नागिन तिथे आली. आपलं वारूळ पाहू लागली. तो तिथे वारूळ नाही, पिल्लही नाही. इकडे तिकडे पाहू लागली. नांगर रक्ताने भिजलेला दिसला.
तसं तिच्या मनात आलं, ह्याच्या नांगरानंच माझी पिल्लं मेली. तो डाव मनात ठेवला. शेतकऱ्याला दंश करावा असं तिनं मनात आणलं. फोफावतच शेतकऱ्याच्या घरी गेली. मुलाबाळांना, लेकीसुनांना आणि शेतकऱ्याला दंश केला. त्याबरोबर सर्वजण मरून पडली. पुढं तिला असं समजलं की त्याची एक मुलगी परगावी आहे. तिला जाऊन दंश करावा म्हणून ती निघाली. ज्या गावी मुलगी दिली होती त्या ठिकाणी आली. तो त्या घरी त्या बाईनं पाटावर नाग नागिन व त्यांची नऊ नागकुळे काढली आहेत. त्यांची पूजा केली आहे. दुधाचा नैवेद्य दाखवला आहे. नागाला लाह्या, दुर्वा वगैरे वाहिल्या आहेत. मोठ्या आनंदानं पूजा करून त्यांची प्रार्थना करते आहे. तो नागिन तिथे पोहोचली. पूजा पाहून संतुष्ट झाली. दूध पिऊन समाधान पावली. चंदनात आनंदानं लोळली. इकडे हिची आपली प्रार्थना डोळे मिटून चालली आहे. इतक्यात नागिन उभी राहिली. तिला म्हणू लागली, बाई बाई, तू कोण आहेस? तुझे आईबाप कोठे आहे? इतकं म्हटल्याबरोबर तिने डोळे उघडले व पाहते तो प्रत्यक्ष नागिन दृष्टीस पडली. बाई, घाबरू नको, विचारल्या प्रश्नाचं उत्तर दे. तिने आपली सर्व हकीकत सांगितली. ती ऐकून नागिनीला फार वाईट वाटलं. ती मनात म्हणाली, ही आपल्याला इतकी भक्तीने पूजित आहे, आपलं व्रत पाळते आहे आणि आपण हिच्या बापाचा दंश करायचं मनात आणलं आहे, हे काही चांगलं नाही. असं म्हणून नागिनीनं तिला बापाची हकीकत सांगितली. तिने ती ऐकली. तिला वाईट वाटले. मग तिने आईबाप जिवंत होण्याचा उपाय विचारला. तिनं तिला अमृत दिलं. ते घेऊन त्याच पावली ती माहेरी गेली. सगळ्या माणसांच्या तोंडात अमृत घातलं. तो सगळी माणसं जिवंत झाली. सगळ्यांना आनंद झाला. बापाला तिनं हकीकत सांगितली. तेव्हा बापानं विचारलं, हे व्रत कसं करावं? मुलीनं व्रताचा सगळा विधी सांगितला व शेवटी सांगितलं की इतकं काही नको तर निदान एवढं तरी पाळावं. ते असं की नागपंचमीच्या दिवशी जमीन खणू नये, भाज्या चिरू नये, तव्यावर शिजवू नये, तळलेले खाऊ नये, नागोबाला नमस्कार करावा असं सांगितलं. तेव्हापासून ती नागपंचमी पाळू लागली. जशी नागिन तिला प्रसन्न झाली तशी तुम्हा आम्हा हो ही साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरे सुफळ संपूर्ण. कालसर्प दोषापासून मुक्त होण्यासाठी उपाय. कालसर्प पूजा म्हणजे राहूची पूजा आहे. काल आणि सर्प हे राहूंची अधिदेवता व प्रत्ययी देवता आहे. भारत हा कृषीप्रधान देश आहे. शेती करताना कळत नकळत साप मारले जातात. अनेक वेळा शेतकरी सापांना धोकादायक समजून मारतात, पण काही वेळा ते नकळतपणे सापांना मारतात, जसे की नांगरणी किंवा इतर कामादरम्यान. साप हा आपला शत्रू नाही तर तो मित्र आहे. जेव्हा कुंडलीत सर्व ग्रह राहू आणि केतू या दोन ग्रहांमध्ये येतात तेव्हा त्याला कालसर्प दोष म्हणतात.
हा दोष व्यक्तींच्या जीवनात अनेक अडचणी आणि समस्या निर्माण करतो, जसे की फसवणूक होणे, कामामध्ये अडचणी येतात, संतान दोष निर्माण होतो. त्यासाठी काही उपाय: कालसर्प दोष निवारण पूजा करणे, नागपंचमीच्या दिवशी शिवलिंगावर चांदीचा, तांब्याचा नाग अर्पण करणे, कणकेमध्ये हळद आणि कुंकू टाकून नाग तयार करून त्याचा विधी करून ते नाग नदी तलावात विसर्जित करणे, दररोज महादेवाची पूजा करणे आणि सोमवारी आणि शनिवारी काळे तीळ पाण्यात मिसळून अभिषेक करणे, तसेच काळ्या तिळाचं दान करणे हे कालसर्प दोषासाठी उपयुक्त मानले जाते. महामृत्युंजय मंत्राचा जप करणे विशेषतः मौनी अमावस्येला कालसर्प दोषातून मुक्ती मिळवण्यासाठी फायदेशीर ठरतो. वासुकी गायत्री मंत्र कालसर्पदोष, नागदोष आणि राहुकेतू दोषांसाठी प्रभावी मानला जातो.